ताज्या टवटवीत हिरव्यागार वांग्यापासून मस्त असा एक खमंग पदार्थ तयार करूयात, जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल आणि चविष्ट होईल आणि हो, महत्त्वाचं म्हणजे झटपट होईल. वांग्याची भाजी भरीत खाऊन कंटाळलात ना, तर हा पदार्थ नक्की ट्राय करा. नमस्कार, मी दमयंती स्वागत करते तुमचं नवीन व्हिडिओसहित. तर ही ताजी कोवळी निवडून घेतलेली, म्हणजे किडकं वगैरे नसलेलं असं बघून घेतलेली मस्त अशी हिरवीगार वांगी. आता ही वांगी आपण धुवून घेऊयात. ही वांगी धुताना पाण्यामध्ये दोन तीन मिनटं तरी भिज बुडवून ठेवायची आणि त्यानंतर ती बाजूला काढून घ्यायची. वाटलं तर पुसून घ्या, नाहीतर लगेच निथळतात. लगेच चिरायला घ्यायची आणि त्याच्या गोल गोल चकत्या करून घ्यायच्या. या चकत्या तुम्ही वेपर्सच्या खिसणीवर पण करू शकता, पण काय होतं तर त्या खूप पातळ होतात आणि लगेच करपतात, म्हणून व्यवस्थित अशा सुरीनंच करून घ्यायच्या. आणि हो, वांगी नेहमी आतमधून बघून घ्या हां, कारण वांगं बाहेरून चांगलं दिसलं ना तरी आतमध्ये एखाद्या वेळेला त्याला कीड असू शकते किंवा आळी असू शकते आणि पावसाळ्याच्या दिवसात तर हमखास आळी किंवा कीड निघते. तर अशा या चकत्या पातळ करून घ्यायच्या. दोन चमचे बारीक रवा, गरजेनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, लसूण पेस्ट, धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला, लाल तिखट आणि पांढरे तीळ एवढं साहित्य घ्यायचं आणि हे साहित्य सगळं एकत्र करायचं. एका बाउलमध्ये हे साहित्य घेऊन त्याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आणि सरबरीत करायचं. फार पातळ करायचं नाही किंवा फार घट्ट करायचं नाही. आणि हे मसाले एकत्र केले ना की याची चव एकदम भन्नाट होते. आता हा जो मसाला आहे ना तो सगळा हा सगळा मसाला व्यवस्थित असा कालवून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि अर्धा चमचा तांदळाची पिठी किंवा कॉर्नफ्लॉवर घालायचा. म्हणजे हे काप जे आहेत ना ते कुरकुरीत होतात आणि सरसरीत म्हणजे किती करायचं तर भज्याच्या पिठासारखं. आणि हे काप असे बुडवून ठेवायचे आणि तवा तापत ठेवायचा. तापलेल्या तव्याला तेल लावायचं आणि तेलही चांगलं तापलं की नाही की मग तव्यावरती एक एक करून असे हे आपल्याला काप पसरवायचे आहेत. पण बघा, तवा असा सगळ्या बाजूनी तेल लावून व्यवस्थित तापला पाहिजे. आता हे काप जे आहेत ते चांगले मसाल्यामध्ये बुडवायचे आणि तव्यावरती ठेवायचे. एक मिनिट झालं की पुन्हा उलटवायचा प्रयत्न करायचा. इझिली उलटले ना की उलटवायचे, चिकटत असेल ना तर उलटवायची घाई करायची नाही, म्हणजे मग व्यवस्थित होतील आणि भाजले जातील. मसाला आणि हे काप एकदम भन्नाट लागतात. स्वयंपाकात तुम्हाला चटणी कोशिंबीर याचा जर कंटाळा आला असेल ना तर हे काप नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, असेच हे काप तुम्ही कुठल्या पद्धतीनं करताना तेही मला सांगा. हे बघा, तुमच्याशी बोलत बोलत हे काप असे उलटायला आले. या बाजूनी खरपूस लालसर भाजले गेले की दुसऱ्याही बाजूनी भाजून घ्यायचे. याच्यावरती हवं तर कच्चा कांदा घालायचा, कोथिंबीर तर आपण घातलेलीच आहे, आणि खायला घ्यायचे. एकदम भन्नाट लागतात. आणि हो, कमीत कमी वेळामध्ये पटकन चविष्ट असे हे काप होतात, तर नक्की करून बघा.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक कमेंट करायला आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पटकन खायला घ्या, पटकन होणारे कुरकुरीत असे मस्त वांग्याचे काप. असेच तुम्ही बट.